परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या क्रांतिकारी विचारांना तेव्हा अभिवादन. आज आंबेगाव तालुका बौद्ध सेवा संस्था मुंबई रजिस्टर या संस्थेच्या वतीने आंबेगाव तालुक्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा बसवण्यात यावा, शासकीय पुतळा बसवण्यात यावा ही मागणी 2015 पासून उपरोक्त संस्थेच्या वतीने करीत आहोत. दरम्यानच्या काळात सर्व तहसीलदार, BDO, त्याच्यानंतर जिल्हाधिकारी, लोकप्रतिनिधी या सर्वांना आपण अनेक वेळा पत्रव्यवहार केलेले आहेत, परंतु ह्या मागणीला न्याय मिळत नाही. याचा घटनाक्रम अशा स्वरूपाचा आहे, मी तुम्हाला थोडक्यात सांगतो आणि हे सांगितल्याच्या नंतर आपण सर्वजण या ठिकाणी जे उपस्थित आहात तर या संदर्भामध्ये आपली जी मतं आहेत ती मतं या ठिकाणी आपल्याला जाणून घ्यायची आहेत, एकमेकांनी ती मतं मांडायची आहेत आणि आपल्याला पुढे कुठल्या माध्यमातून आपल्याला हा लढा लढायचा आहे किंवा ही मागणी आपल्याला मान्य करण्यासाठी सरकारला ते भाग पाडायचे ते त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे याचा आपल्याला पुढची रणनीती आपल्याला या बैठकीमध्ये ठरवायची आहे. म्हणून मी थोडक्यात तुम्हाला याची माहिती देतो. तर 2015 साली आपण त्यावेळचे माननीय तहसीलदार, गटविकास अधिकारी, पंचायत समितीचे सभापती, माननीय आमदार, जिल्हाधिकारी या सर्वांना पत्रव्यवहार केलेले आहेत. त्याच्यानंतर पुन्हा 16ला समितीने पंचायत समितीला आपण आणि तहसीलदार यांना आपण पत्र पाठवलं होतं. तर त्यांनी आपल्याला मार्गदर्शनासाठी माननीय 2017 साली माननीय जिल्हाधिकारी यांना पत्र पाठवण्यात आलेलं होतं, आपण पत्र त्यांना दिलेलं होतं. त्याच्यानंतर पुन्हा 2017ला ही मागणी मान्य व्हावी म्हणून आंबेगाव तालुका बौद्ध सेवा संस्था आणि भारतीय बौद्ध महासभा आंबेगाव तालुका शाखा, त्याचबरोबर भीमजयंती महोत्सव समिती आणि लुंबिनी बुद्धविहार ट्रस्ट या संस्थेच्या वतीने आपण घोडेगाव या ठिकाणी एक निर्धार मेळावा आयोजित केला होता समाजाचा आणि त्या मेळाव्यामध्ये सुद्धा आपण सगळ्यांच्या सह्या घेतल्या होत्या आणि ती सह्यांची मोहीम राबवली होती. त्या सह्यांचे निवेदन सुद्धा आपण माननीय तहसीलदार आणि BDO सभापती या सर्वांना आपण दिलेले होते. त्यानंतर 2017लाच तहसीलदार यांना पुढील कार्यवाहीसाठी माननीय जिल्हाधिकारी यांना पत्र पाठवलेलं होतं, परंतु जिल्हाधिकाऱ्यांकडून कुठल्या प्रकारचे या मागणीच्या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारची कार्यवाही झालेली नव्हती. त्याच्यानंतर 2018 साली माननीय तहसीलदार यांच्या कार्यालयाच्या समोर जी जागा आहे, म्हणजे कार्यालयाच्या जो रोड आहे रोडच्या पलीकडची जागा आहे त्या जागेची मागणी आपण केलेली होती. स्वतः त्यावेळेचे जे तहसीलदार होते माननीय सबनीस साहेब होते, तर सबनीस साहेबांनी आम्हाला ती आणि भूमी अभिलेखचे माननीय शिलवंत साहेब होते, अशोक शिलवंत, ह्या दोन अधिकाऱ्यांनी, शासकीय अधिकाऱ्यांनी आपल्याला ती जागा दाखवली होती. इतकंच नव्हे तर आपल्याला ती मोजून सुद्धा दिली होती ती जागा आपल्याला. परंतु पुन्हा काय झालं की माननीय सबनीस साहेबांची इथून बदली झाली, त्याचबरोबर शिलवंत साहेब होते, शिलवंत साहेब रिटायर झाले आणि त्याच्यानंतर पुन्हा ती मागणी थोडीशी मागे पडली. असं एकंदरीत हे सगळं झालेलं आहे. त्याच्यानंतर या विषयाची कोणतीही कार्यवाही होत नव्हती. दरम्यानच्या काळात बऱ्याच वेळा आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार केलेले आहेत, प्रत्यक्ष भेटीगाठी झालेले आहेत, परंतु कोणी त्याचं ते मनावर घेतलेले नाही. आणि म्हणून मग शेवटी नाईलाजाने आम्हाला ह्या मागणीचा याची मागणीची पूर्तता व्हावी म्हणून संस्थेच्या वतीने तालुक्यामध्ये एक रास्ता रोको आंदोलन करण्याची भूमिका घेतली आम्ही होतं. आणि मोठ्या संख्येने त्यावेळेला लोक उपस्थित होती, त्या आंदोलनाला सहभागी झाले होते. त्यावेळेला माननीय तहसीलदार या स्वतः रमा जोशी होत्या मॅडम, आणि रमा जोशी मॅडम तिथे आल्या होत्या आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की लवकरच आम्ही हा विषय मार्गाला लावू. आणि त्यानंतर त्याच वेळेला माननीय उपविभागीय अधिकारी प्रांत साहेब यांच्या कार्यालयामध्ये बैठक झाली, सर्व आंदोलनकर्ते शिष्टमंडळ आणि ती दोन्ही शासकीय अधिकारी यांच्या समवेत एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये माननीय उपविभागीय अधिकारी यांनी सुद्धा आपली ती मागणी मान्य केलेली होती आणि त्यांनी सांगितलं होतं की हा विषय आम्ही लवकरच मार्गाला लावू. मित्रांनो, ही सगळी प्रक्रिया होत असताना ज्या वेळेला आपण आंदोलन केलं होतं त्या आंदोलनाच्या दरम्यान मी इथं कोणावरती टीका करण्याचा हेतू नाही आहे, परंतु हे का होत नाही, हे न होण्याच्या पाठीमागे नेमकी काय कारणं आहेत, तर ती अशी आहेत असं आम्हाला वाटतं की ज्या वेळेला आंदोलनाचा भूमिका आम्ही घेतली त्याच वेळेला तालुक्यामधले काही कार्यकर्ते, उदाहरण 3 पुतळे बसवण्याची मागणी म्हणजे घोषणा केली. 3 पुतळे कोणते होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले आणि शाहू महाराज असे 3 अर्धाकृती पुतळे बसवण्याची घोषणा केली. थोडक्यात सांगायचं म्हणजे आपण जी मागणी करतो आहोत बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याची, त्याला शह देण्याचं काम या मंडळींनी केलेलं आहे.
तर ठीक आहे, असो, त्यांचं त्यांना लग्न, त्यांना काय करायचं त्यांचा तो प्रश्न आहे. परंतु हे एका बाजूला हे होत असताना आपण आपलं काम चालूच ठेवलेलं होतं. दरम्यानच्या काळामध्ये लोकसभा निवडणुका आल्या, विधानसभेच्या निवडणुका आल्या, परंतु आम्ही फॉलोअप घेतच होतो. परंतु पुन्हा
2015 पासून या तालुक्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा व्हायला पाहिजे या एकमेव उद्देशाने अनेक प्रकारे या ठिकाणी प्रयत्न आम्ही केले आणि करत आहोत. सन्माननीय संघटनेचे अध्यक्ष शशिकांत भालेराव साहेब हा विषय घेऊन ज्या ज्या वेळेला संधी येईल त्या त्या वेळेला मंत्री असू दे, पुढारी असू दे, आमदार असू दे, खासदार असू दे, कुठल्याही प्रकारे ते कसर करत नाहीत, त्यांच्याबरोबर आम्ही असतो. परंतु दुर्दैवाने सांगावंसं वाटतं, या ठिकाणी या तालुक्यातील काही प्रतिनिधी आहेत, त्या प्रतिनिधीच्या नाकर्तेपणामुळं आणि आपली कुठेतरी ताकद कमी पडल्यामुळं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा या तालुक्यामध्ये थोडा उशीर होतोय. या ठिकाणी मी या संघटनेच्या माध्यमातून जे जे काय प्रयत्न केलेले आहेत, जे जे काय प्रस्ताव वरच्या अधिकाऱ्यांपर्यंत पाठवलेले आहेत, त्याबद्दल या ठिकाणी सन्माननीय या संघटनेचे अध्यक्ष आयुष्यमान शशिकांत भालेराव साहेबांना मी विनंती करतो, त्यांनी इतंभूत माहिती या ठिकाणी द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो.
त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा होण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी पुणे यांना एक संस्थेच्या वतीने पत्र देण्यात आलं होतं. त्या पत्रानुसार ते पत्र खाली तहसीलदारांना पाठवण्यात आलं, त्यांचा अभिप्राय मागवण्यात आला. परंतु आज अशी परिस्थिती आहे, ते पत्रच गहाळ आहे. माहिती अधिकाऱ्यामध्ये जर माहिती मागितली तर ते पत्र कोणत्या ठिकाणी आहे हे त्यांनाच माहीत नाही, अशी वस्तुस्थिती आहे. तर हा पुतळा होणार की नाही होणार हे त्यांनाच माहीत नाही, ते पत्र आल्यामुळे. ज्यावेळेस आम्ही आंदोलन केलं त्यावेळेस त्या आंदोलनामध्ये असं समजलं की तुमची जी मागणी आहे तर ते कलेक्टर साहेबांनी ज्या मागण्या किंवा कागदपत्र गोळा करायला सांगितलेली आहे ती तुम्ही गोळा करून आमच्याकडे द्या, मग ते आम्ही उभारतो. परंतु प्रत्यक्षामध्ये असं आहे की प्रत्येक तालुक्यामध्ये महापुरुषांचे पुतळे बसवण्यासाठी काही अधिनियम आहेत, त्यांना अधीन राहून आपण शासकीय पुतळा बसवावा या मागणीसाठी झटत आहोत.
तर त्यांनी सांगितलं की बा ती जागा जी आहे तुम्ही सुनिश्चित करा, तुम्हाला ज्या ठिकाणी पुतळा बसवायचा आहे तर ती जी जागा आहे तर कलेक्टर आपलं तहसील ऑफिसच्या समोर आणि न्यायाधीश निवासाच्या उत्तर बाजूला ती 11 गुंठ्याची जागा आहे, त्याची आपण मागणी केलेली आहे. तर ग्रामपंचायतची आम्ही प्रत्यक्ष अर्ज देऊन त्यांच्याकडून त्यांची हरकत मागितली तर त्यांनी सांगितलं आमची काही हरकत नाही, फक्त तुम्हाला तो पुतळा बसवायचा तो पंचायत समितीच्या अंतर्गत येणार आहे, त्याची देखभाल जे करणारे आहेत तर ते पंचायत समितीवाले आहेत, त्यामुळे तुम्ही पंचायत समितीला अर्ज द्या. पंचायत समितीला अर्ज देऊन जवळजवळ 1.5 वर्ष होत आले. ते सांगतात आम्ही मार्गदर्शन मागवलं, मार्गदर्शन मागवलं, स्मरणपत्र पाठवलं. आता वरिष्ठांना स्मरणपत्र पाठवता येतं का हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर त्यांनी कोणत्या पद्धतीने मागितलं हे त्यांचं त्यांना माहिती. आम्ही ज्यावेळेस जातो त्यावेळेस ते सांगतात मार्गदर्शन आल्यानंतर आम्ही तुम्हाला कळवू. परंतु आता ह्या मार्चमध्ये जवळजवळ 2 वर्ष होते आंदोलन करून, पण कोणत्याही प्रकारची कार्यवाही झाली नाही. मध्यंतरी तहसीलदार माननीय रमा जोशी होत्या, त्यांनी आश्वासन दिलं होतं, त्यांचीही बदली झाली आणि आता नवीन आलेले जे आहेत, नवीन आलेले तहसीलदार संजय मारुती आहेत, ते आपल्याला मदत करणार आहेत की नाही या संदर्भामध्ये आपण आपली कमिटी त्यांना भेट देऊ आणि त्यांच्याकडून लवकरात लवकर कसं होईल हे करण्याचा प्रयत्न करू. कारण तालुक्यातील जे काही पदाधिकारी आहेत, उलट सुलट बातमी देणारे आहेत, त्यांच्या पाठीमागे कोण आहे याचा आपण विचार न करता आपण आपली भूमिका जी आहे तर ती सुनिश्चित करून पुतळा लवकरात लवकर कसा होईल आणि त्याच्या मागण्या किंवा कागदपत्र जवळजवळ 50% कागदपत्र आम्ही काढलेली आहेत. फक्त आता ही कागदपत्र सुपूर्द करून पुतळ्याची मान्यता मिळवण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. तर पुढल्या आठवड्यामध्ये या सोमवार मंगळवारला आपण जाऊन या ठिकाणी पंचायत समिती आणि तहसीलदार त्यांची काय भूमिका आहे हे आपण पाहू. आणि मग नंतर ठरवूया की आंदोलनाचा इशारा द्यायचा की कोणती भूमिका घ्यायची हे त्यांच्या विचारांवर अवलंबून आहे किंवा सांगणाऱ्या गोष्टीवर अवलंबून आहे. एवढंच मला वाटतं. या निमित्ताने मी.
गेले 10 वर्ष मी भारतीय बौद्ध महासभा भालेराव साहेबांच्या बरोबर आहे. प्रत्येक मिटिंग आपण अटेंड केल्या, सगळ्या गोष्टी केल्या, परंतु निश्चितपणानं आपल्याला काय केलं पाहिजे, काय करायचं हे महत्वाचं आहे. आणि मग ते करत असताना आपल्याला बाबासाहेबांचा पुतळा आपल्या सगळ्या समाजाची अस्मिता जपण्यासाठी बाबासाहेबांनी केलेलं काम हे आपण आयुष्यभर जरी कष्ट करून कोणती गोष्ट कमवण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी केलेल्या कामावर आपण कुठंच उतराई होऊ शकत नाही. असं मोठं काम बाबासाहेबांनी केलेलं आणि त्यांचा एक पूर्ण पुतळा असावा, त्याच्यासाठी सगळेच आंबेडकर जनता आंबेगाव तालुक्यातील निश्चितपणाने आपल्याबरोबर नेहमीच आहे. फक्त मुद्दा काय होतो, आपल्या लोकांना वेळेचं भान नाही. 2ची मिटिंग 4ला चालू होते. जर 2ची मिटिंग 4ला चालू होत असेल तर मग आपण काम त्याची व्यवस्था आपण घेऊ शकतो, तिथं हे करू शकतो, असा तो प्रकार आहे. त्यामुळं सगळ्यांनी विचार करून जर त्याच्यावर गेलो तर आपण निश्चित मार्ग काढू. तसे अनेक मिटिंगा होतील.
वाटते का संपूर्ण महाराष्ट्र दौरे करून आज प्रत्येक चौका चौकात, कारण की बाबासाहेबांचा पुतळा ज्यावेळी बसतो तेव्हा बाबासाहेबांचे विचार हे सर्व जनतेपर्यंत पोहोचतात आणि जनता जागृत होती. आज पण आंबेगाव तालुक्यामध्ये काही शेतकरी बांधव असतील किंवा अजून काही गोरगरीब जनता असेल ज्यांना अजून कायद्याचं नॉलेज नाही, तुम्ही जर पोलीस स्टेशनला गेलात किंवा तुम्ही अधिकाऱ्यांकडे गेलात, त्यांच्याकडनं मांडणी कशी मांडायची, त्यांच्याशी बोलायचं कसं आणि त्यांचं प्रत्युत्तर काय असतं, याचं कारणच असं आहे की त्या गोष्टीपर्यंत आपण पोहोचलो नाही, आपली जनता पोहोचली नाही, कारण त्यांना नॉलेज नाही, कारण त्यांना बाबासाहेब कळाले नाही. ज्या व्यक्तीला बाबासाहेब कळाला, ज्या व्यक्तीला बाबासाहेबांचा संघर्ष कळाला, तो व्यक्ती डरकाळी मारल्याशिवाय राहत नाही, आपला हक्क अधिकार गाजवल्याशिवाय राहत नाही. त्याकरिता मी आपणा सर्व आंबेडकरी जनतेंना मी विनंती करतो की आपलं काय भांड्याला भांडा असेल किंवा काय विषय असेल हा सगळा तुम्ही साईडला ठेवून सर्वांनी एकत्र या, कारण की हा बाबासाहेबांचे पुतळा बसणं म्हणजे ही आमची अस्मिता आहे आणि ही व्हावा ही सर्वांची इच्छा आहे, परंतु सगळ्यांचा साथ असल्याशिवाय ही गोष्ट शक्य होऊ शकत नाही. त्यामुळे मी विनंती करतो सर्वांना पुन्हा एकदा की सर्वांनी एकत्र या, सर्वांनी आपण मिळून लढा देऊ आणि हा लढा यशस्वी करू, एवढंच मी सांगतो. जय भीम, जय भारत, जय बुद्ध, जय संविधान.
पासून त्यांनी अशा पद्धतीने तालुक्यामध्ये त्यांनी केलेलं आहे आणि पुतळा होण्यासाठी काही नाही त्यांच्या पाठीमागे आपण उभं राहिलं पाहिजे. आणि बघा, चांगल्या माणसाला अडचणी तयार होतात आणि ते लढणार आहे, त्यांच्यासोबत राहायचे, त्यांच्याजवळ दांडगा अनुभव आहे. आणि बाबासाहेबांचा पुतळा फार मोठा जरी नाही झाला शशिकांतजी, आम्हाला पुतळा पाहिजे, 5 फुटाचा जरी नसेल तरी चालेल, 2 फुटाचा का होईना म्हणजे. आणि या मंचरमध्ये होणे याच्यासाठी आहे की हे मंचरचा जो परिसर आहे, आता ही जी जेवढी मंडळी आहे या फक्त मला वाटतं चंद्रकांत सोनवणे, शशिकांत भालेराव आणि आम्ही जुनी माणसं. इथं पहिला काँग्रेस असायचा डोक्याच्या वरती, ही सगळी आपली इस्टेट आहे येथे परिवारांची, आपल्या जमिनी जुने ST stand वगैरे आहे.
ते देतात, काही मेहरबानी करत नाही. फक्त याच्या आधीचे जे काही पुढारी नेते वगैरे आपल्या समाजाचे होऊन गेले ते काय केवळ चमचेगिरीसाठी केले. त्यावेळेला आदरणीय किसन नाईक केले, ही जी मंडळी आहे त्यांनी यांना फक्त असंच हे केलेले. फक्त शशिकांत रावांबरोबर आपण उभं राहणं फार गरजेचं आहे. आणि एकदा बघा, माचीसमध्ये 50 काड्या असतात, पण एकच काडी सगळं पेटवायचं काम करते, जसं असं आहे. तर आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने बोलू तेवढं कमी आहे, फक्त असं मला वाटतं एक शेर होऊन जावा म्हणून एक यांना शुभेच्छा देण्यासाठी. इस दुनिया में अगर भीम ना होते, इस दुनिया में अगर भीम ना होते तो हम भी ना होते, ना होता ये नजारा. भीम जी तुम बिन कैसा होता हमारा गुजारा. कारण भारत देश में चमका है एक एक तारा, दुनिया से न्यारा, हमारे लिए तो जान से भी प्यारा. उनके ही कृपा से आज हम सब मालामाल है. अरे अचूक की व्याप्त करते ऊंचे राज्य घटना से जाहीर हो गया. आजच्या मिटिंगला, बैठकीला उपस्थित राहिलेल्या आंबेगाव तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांना खरे रत्न तुम्ही पारखा, अरे नेता असा पुन्हा होणार नाही भीमरावांचा. गांधी और जिन्ना ने पाकिस्तान बना दिया, भीमजी ने तो बहुत बड़ी अक्ल हुशार से देश के लिए सर्वोत्कृष्ट ऐसा संविधान बना दिया, ऐसा संविधान बना दिया, ऐसा संविधान बना दिया, ऐसा संविधान बना दिया कि संविधान के हर कलम ने दुश्मन का रास्ता रोका है. अगर बदलेगा उसमें का एक भी कलम तो आगे इस देश को धोखा है. समझ जाओ ये नादानो, अभी भी तुम्हें मौका है. ये ऐसा न मानो भीम के बाबा साहेबांची मेहरबानी समजा. ये ऐसा न मानो भीम के वरना ये देश लुट जाता. अगर ना होता संविधान अपने बाबा साहब ने लिखा हुआ, ये देश का विकास मिट जाता, मिट जाता, मिट जाता.
हुकुमशाहीची धर्मांधांची टोळी, संविधानाची केली त्यांनी होळी. मनुवाद्यांची नवीन खेळी, त्यात भरडली जनता भोळी. मनुवाद्यांची नवीन खेळी, त्यात भरडली जनता भोळी. येऊ द्या भान, उंच ठेवा ही मान. भी.